मित्रो, जुन्या काळी बाबासाहेबांनी स्वातंत्र्याच्या अगोदर इथल्या हिंदू मुसलमानाचं <clears throat> राजकारणाचं अत्यंत चांगलं वर्णन केलं, अत्यंत चांगलं वर्णन केलं. त्या वर्णनाचं स्वरूप काय होतं? त्यांनी असं म्हटलं की मुसलमानाचं राजकारण असं असायचं की हिंदूंची चोटी आपल्या हातामध्ये राहिली पाहिजे. मुसलमानाचं राजकारण कसं असायचं की हिंदूंची चोटी हे आपल्या हातामध्ये राहिली पाहिजे. आणि हिंदूंचं राजकारण काय असायचं की मुसलमानाची दाढी ही आपल्या हातामध्ये असली पाहिजे. म्हणजे दाढी ही आपल्या हातामध्ये असली पाहिजे. म्हणजे एक जण नियंत्रित होत गेला ते एकाने चोटी खेचायची आणि दुसऱ्याने दाढी खेचायची आणि त्याला जागेवरती आणायचं. आम्ही सुद्धा इथल्या असणाऱ्या सत्ताधाऱ्यांना म्हणतोय की आम्ही सुद्धा हेच वॉच टॉक करणार आहोत की लुटारूंचं सरकार फार काळ चालणार नाही. इथल्या असणाऱ्या शेतकऱ्याचं न्याय हक्क मिळाला पाहिजे, तेवढाच फक्त त्या ठिकाणी बघू. इथल्या शेतकऱ्याला आवाहन करतोय, युती झाली फार चांगली, आम्ही म्हणतो युती झाली पाहिजे, पण जेलच्या भीतीने युती झाली नाही, उद्याच्या जेलच्या भीतीने युती झाली नाही. आपण वंचितच्या पाठीमागे उभे राहा, वंचितला सत्ता द्या. जुना असताना 500 रुपये क्विंटल बोनस देण्याचं जे धोरण होतं, 500 रुपयाचं बोनस देण्याचं जे धोरण होतं ते पुन्हा लागू केल्याशिवाय राहणार नाही, हे आपण असताना लक्षात घ्या.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.